मोठी बातमी पाहूया. जम्मू काश्मीरमध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन आज होणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे. हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे, कारण चिनाब पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूल तीनशे एकोणसाठ मीटर म्हणजे एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर उभारण्यात आलाय. ही उंची पॅरिसमधील आयफेल टॉवर यापेक्षाही पस्तीस मीटर अधिक आहे. Konkan Railway नं बांधकाम केलेल्या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा पूल ब्लास्ट प्रूफ आणि भूकंपरोधक आहे. जम्मू काश्मीरसाठी चिनाब पूल अत्यंत महत्त्वाचा असून नागरी वाहतुकीसह सैन्याच्या दृष्टीनंही पुलाचं महत्त्व अधिक आहे. चिनाब पुलामुळे काश्मीरचा औद्योगिक विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला आता चालना मिळणार आहे. दरम्यान चिनाब पुलाची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरला हे मोठं गिफ्ट दिलंय. सकाळी अकरा वाजता चिनाब पुलाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यानंतर चिनाबनंतर अंजी पुलाचं देखील उद्घाटन केलं जाणार आहे. बारा वाजता वंदे भारत ट्रेनला मोदी हिरवा झेंडा दाखवतील. देशाला सेहेचाळीस हजार कोटींची भेट मोदींनी दिलेली आहे. तर वैष्णवदेवी इन्स्टिट्यूटचा शिलान्यास देखील आज होणार आहे आणि इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्सचा शिलान्यास देखील आज करण्यात येणार आहे. एन एच वन आणि टू वर उड्डाण पुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. श्रीनगर आणि बेमिनात उड्डाण पुलाचं उद्घाटन आज मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. Udhampur Srinagar Baramulla rail link project हा असणार आहे. बारामुल्ला, श्रीनगर, काझीकुंड, बनिहाल असे हे टप्पे असतील. तर या हा याचा बोगदा एकोणपन्नास मीटरचा असणार आहे.